परिचारिकांचे आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन. धुळ्यातील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात आज शासकीय परिचारिकांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन तफावत दूर करावी, कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द करून शंभर टक्के कायमस्वरूपी भरती आणि पदोन्नती केली जावी, यासोबतच भरती प्रक्रियेत लिंग समानता राखावी, तसेच धोका भत्ता आणि लॉन्ड्री भत्ता केंद्र शासनाच्या प्रथेनुसार वाढवावा, या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले आहे. मागील दोन दिवस मुंबईत आझाद मैदानात धरणे आंदोलन करूनही सरकारकडून ठोस प्रतिसाद मिळाला नसल्याने आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनामुळे हिरे रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना उपचारासाठी अडचणींचा सामना करावा लागत आहे.
राज्य परिचारिका संघटना धुळे जिल्ह्याचा सचिव. कालपासून महाराष्ट्र राज्यातील परा तमाम परिचारिका या संपावर गेलेल्या आहेत. या संपामुळे रुग्णांच्या हाल होण्याचे किंवा त्यांना वेठीस धरण्याचा आमचा मुळीच उद्देश नाही, पण गेल्या चार ते पाच वर्षापासून व काही मागण्या तर गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही झटत आहोत, मागत आहोत, हक्क मागत आहोत. मंत्रालयामध्ये आमच्या राज्यांचे पदाधिकारी अनेक वेळा फिरून देखील आमच्या मागण्या मान्य न झाल्यामुळे नाईलाजास्तव आज आम्हाला संपाचा हा पवित्रा घ्यावा लागलेला आहे.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचे जिल्हा अ, धुळे श तर सहसचिव आहे आणि आमचे प्रमुख मागण्या ह्या आहेत की अ, कंत्राटीकरण जे परिचारिकांचं चाललेलं आहे ती आमची प्रमुख मागणी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही संपावर उतरलेलो आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत आहे, तरी शासन आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. नाईलाजास्तव आम्हाला या संपात आम्ही उतरलेलो आहे आणि शासनास हीच विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या मागण्यांचा विचार करावा. धन्यवाद.